नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागतो की काय अशी परिस्थिती सध्याला निर्माण झाल्याने पाणी टंचाई दूर करण्यासाठी पाच टँकरला मान्यता देऊन टँकरची व्यवस्था करावी अशी मागणी इस्लापूरच्या सरपंच सौ शारदा शिंगारे व ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दसवार तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डेली यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी केली आहे इस्लापूरपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या पैनगंगा नदीवरून या गावाला पाणी पुरवठा केला जातो मात्र फेब्रुवारी महिन्यातच पैनगंगा नदी पात्र कोरडे पल्ल्याने प्रश्न निर्माण झाला होता त्यामुळे ते गावातील लोकांनी पात्रामध्ये अशी मागणी करत अमरण उपोषण केले होते मात्र या पैनगंगा नदी पात्रामध्ये पाणी आलेच नाही इस्लापूर हे गाव मोठ्या बाजारपेठेसह सात ते आठ हजार लोकसंख्या असलेलं हे गाव असून या गावाला पैनगंगा नदीवरील सहस्रकुंड धबधबा येथील कुंडातून पाणी पुरवठा केला जात होता मात्र सध्याला हा कुंडच कोरडा पडल्याने इस्लापूर गावाला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतो की काय अशी सध्याला परिस्थिती निर्माण झाली आहे इस्लापूर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन इस्लापूर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी केंद्र शासनाची जलजीवन योजनेअंतर्गत येथे काम करण्यात आले मात्र सहस्रकुंडमध्ये पाणीच नसल्याने इस्लापूर शहरासाठी ही योजना सध्याला पुचकामी ठरली आहे पाणी पुरवठा योजनेद्वारे इस्लापूर शहराला कसा बसा पाणी पुरवठा केला जात होता मात्र आता कुंडातच पाणी नसेल तर इस्लापूर शहराला पाणी द्यायचे कुठून असा प्रश्न सध्याला निर्माण झाला असून इस्लापूर शहराला भीषण पाणी टंचाईपासून दूर ठेवण्यासाठी पाच टँकरला मान्यता देऊन टँकरची व्यवस्था करावी अशी मागणी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याकडे इस्लापूरच्या सरपंच व ग्राम विकास अधिकारी शंकर गर्दसवार व ग्रामपंचायत सदस्य प्रशांत डांगे चंद्रकांत पाकलवाड यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे ब्युरो रिपोर्ट जी के न्यूज किनवट नांदेड तुम्ही आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची